जमल्या सर्व बांधवांना सांग होतो की ज्या ज्या वेळेला मी तुम्हाला काही नवकी सांगितला तुम्ही त्या चुकीच्या पोसवल्या गेल्या मी मागे जेव्हा मोर्चे निघत होते मी आता पण त्यांना सांगितलं की जेव्हा मोर्चे निघत होते तेव्हा पण म्हटलं होतं हे सगळे राजकारणी तुमचा वापर करून घेतील मत पाडून घेतील आणि तुमच्याकडे दुर्लक्ष करतील आहे आपण थोड्याशा गोष्टी कायद्याने पण समजून घ्या परंतु हे सतत तुम्हाला जातीच आमिष दाखवून आरक्षणाचं आमिष कधी हे सत्तेमध्ये कधी हे विरोधी पक्षामध्ये विरोधी पक्षामध्ये मत मोर्चे काढणार सत्तेत आले की गोळ्या झाडणार आल्यावर जेव्हा हे जेव्हा विरोधी पक्षामध्ये असतात त्यावेळेला याला प्रेम आलेलं असतं तुमचं आणि सत्तेत गेल्यानंतर मग हे सगळे मारायला उठतात मी आता सगळं सांगतो म्हणलं तुम्ही पोलिसांना दोष देऊ नका पोलिसांना आदेश कोणी दिले तर त्यांना <प्रेणा> दोन पोलीस काय करणार ते तुमच्या सांगितलं गेलं त्याला मी मागे पण सांगितलं आठवत तुम्हाला की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा आहे समुद्रामध्ये या एका पुतळ्याच्या नावाखाली तुमच्याकडनं मतं मागितली गेली सगळ्यांनी मग समुद्रात जाऊन फोल टाकली दोन हजार सात किंवा दोन हजार आठ ला हा विषय आला होता तेव्हापासून मी सांगतोय हा पुतळा होऊ शकत नाही एवढा मोठा पुतळा समुद्रामध्ये उभा करायला ही अशक्य गोष्ट आहे आणि तेव्हा मी म्हटलं होतं की महाराजांचा स्मारक हे खर तर गडकिल्ले आहेत आपले गडकिल्ले सुधारले पाहिजेत आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना आपण दाखवलं पाहिजे ते समोर हे सतत तुमच्या पुतळ्यांच राजकारण दरवेळेला करायचं मतपत्रामध्ये पाडून घ्यायची तुमची आणि एकदा पाडली की तुम्हाला वाऱ्यावरती सोडून द्यायचं ते आज जो तुमच्या समोर आलोय काय भाषण करायला नाही आलोय मी तुम्हाला विनंती करायला आलोय कि ज्या लोकांनी तुमच्यावरती काठ्या बरस लावल्या ना ज्या लोकांनी तुमच्यावरती बुलेट बंदुकीस्त मारायला लावले ना पोलिसांना त्या सर्व लोकांना तुम्ही पहिल्यांदा मराठवाडा बंदी करून टाका पाऊल <प्राँगा> ठेवून गेलं का इकडे त्याला जोपर्यंत केलेल्या गोष्टीच जोपर्यंत ती माफी मागत नाही काल मी म्हणले आहे की देवेंद्र फडणवीस म्हणाले आहे झालेल्या गोष्टीचं कोणी राजकारण करू नये अरे वा हे जर विरोधी पक्षामध्ये असते तर ह्यांनी काय केलं असतं हेच केलं असतं ना राजकारण मी <laughs> काही राजकारण करायला नाही आले ज्या प्रकारचं मी ते पुणे बघितलं आणि ते पाहिल्यानंतर मला ते बघवलं नाही ज्या प्रकारे माझ्या माता भगिनीवरती गाठ्या बसत होत्या पण आता मला यांनी काही विषय जे सांगितलेले आहेत लवकरात लवकर मी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या कानावरती झालीच त्यातनं काय कसा मार्ग निघतोय मला आता तुम्हाला काही सांगता येणार नाही मला या खोटं बोलता येत नाही त्याच्यामुळे मी तुम्हाला उगाच्या उगाच कुठची तरी आयुष्य दाखवणं उगाचच्या उगाच काहीतरी गोष्टी सांगणं खोटं बोलणं हे मला जमत नाही माझ्याकडनं ते होणार नाही परंतु आत्ता यांनी मला जो सगळा विषय सांगितला त्या विषयामध्ये मी मुख्यमंत्र्यांशी बोलेन अजून कोणी त्यातले तज्ज्ञ जे असतील त्यांच्याशी बोलेन विषय सुट्यासारखा असेल निश्चित सोडून परंतु मी आता या सगळ्या लोकांना सांगितलं या गेंड्याच्या कातडीच्या लोकांसाठी आपला जीव गमावू नका त्यांच्यासाठी काय एक जण गेला तर फरक पडत नाहीये पण आपल्यासाठी महत्वाचं आहे आणि परत या लोकांच्या कधी नादी लागू नका आज काही निवडणुका नाहीत काही नाही काही नाही कशाचा कशाला पत्ता नाहीये परंतु परत निवडणुका जेव्हा येतील परत हे असलेच काहीतरी गोष्टी तुमच्या समोर आणतील मांडतील तेव्हा फक्त हे काठीचे वय लक्षात ठेवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र